No good morning
हो.
म्हण ना.
Good morning. Good morning.
आणि चाललिंग करणं सकाळी सकाळीच. कोणाची राहिली, कोणाची चालू आहे. आपणच आपणच बोलतोय, कोण नाही. हम्म. जाते.
काल पण मी म्हणले होते, म्हटले हजार दवा पडला, तू म्हणली बारा पडला. आहे की नाही? आम्ही बेडून खाई.
चाय पाणी झाली आता सगळ्यांची पिऊन आणि आवरायचे आता आम्हाला बाहेर जायचं फिरण्यासाठी. आणि समोर कुठं जाणार आहे म्हणजे आलेले आहेत, सासू सासरे आलेले आहेत त्यांना. आणि त्या आई म्हणजे सासूबाईची बहीण आहे, मावस सासू माझी, त्यांच्यासोबत म्हणजे ते फिरण्यासाठी आले होते. मग म्हण आम्ही पण जाणार आहे आता. चाय वगैरे झाली आमची आणि म्हटलं आता स्वयंपाक वगैरे करून जायचं आहे आता. तुमची झाली का चाय पाणी? चला मग आता कामं पण राहिले तर आवरायचे, पूर्ण काम राहिले, चाय पाणी झाली फक्त. आणि सकाळचे वाजलेले आहे सव्वा आठ. लवकर उठले होते आज, म्हणजे इकडं पाणी आता लवकर येतं आहे, त्याच्यामुळे मला लवकर आवरावं लागते. म्हणजे सकाळी लवकरच उठते मी मॉर्निंगमध्ये, पण इकडं पाणी येतं तर मग सुट्टी असली संडेला पण उठावं लागते. कधी असलं तर मग आता पाणी भरणं तर जरुरी आहे. पाणी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हे बघा, हे मिशोवरून मी तुम्हाला याचा व्हिडिओ बनवलेला आहे ना, ते एकदम असं मजबूत आहे, हे खूप छान आहे. तुम्ही तुम्हाला जर खरेदी करायचं आहे तर मला कमेंट करा, मी तुम्हाला याची लिंक देऊन देऊन टाकेल. आणि खूप छान आहे. तर याच्यामध्ये सगळं मी चायपत्ती आणि जिरे हे वगैरे आपण छोटं छोटं हळद साखर भरू ठेवू शकतो. आणि दिसायला पण खूप ॲक्टिव्ह वाटतं आहे आणि मजबूत आहे, त्याची क्वालिटी खूप छान आहे आणि आपल्या बजेटमध्ये पण आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याची लिंक देऊन टाकेल. आणि एक व्हिडिओ टाकलेला पण आहे, तो जर नसन भेटत तर मला कमेंट करा, व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. ह्याची लिंक मी देऊन टाकेल. खरं मिशोवरून आहे ना खूप स्वस्त स्वस्त भेटतात. आणि मिशो आता मी व्हिडिओ एक बनवते, सांगते, मी एक लवकरच व्हिडिओ बनवणार आहे मिशो ॲफिलिएट मार्केटिंगचा, कारण की मला वेळ नाही आहे, आम्ही शिफ्टिंग केल्यामुळं. आणि घरामध्ये पाहुणे पण आहे, म्हणजे पा सासू सासरे पण आलेले आहे, त्याच्यामुळं मग कामा याच्यामध्ये माझं होत नाही आहे. तो पण लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. शक्यतो आठ चार दिवसांनी मी टाकेल, प्रयत्न करेल टाकायची. आता माझ्या घरामध्ये पूर्ण माझा क सामान वगैरे सगळं पसरलेलं तसंच आहे आणि कुठं ठेवायचं काय ठेवायचं भरपूर म्हणजे क हे आहे. तो व्हिडिओ मी काढला होता पण तो काही मी टाकलेला नाही आहे, पण बघूया.
सिफ्टिंगचा सोडा, म्हणजे माझ्या मागं भरपूर काम होतं, शूट करणं झालंच नाही आहे आणि ब्लॉग पण नाही, काहीच नाही, टाकलंच नव्हतं मी, नव्हतंच माझ्याकडे टाकायला. आणि मोबाईल माझ्या कामाच्या नादात मोबाईल कुठं होता तो पण नाही आहे. आणि मिशोवरून ॲफिलिंग मार्केटिंगचं तुम्हाला कसं तुम्ही काम करू शकता घरच्या घरी ते तुम्हाला लवकरच ते व्हिडिओ तुमच्याबरोबर येणार आहे. चला मग वे कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आम्ही कुठं जाणार आहे फिरायला, काय करणार आहे की तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. चला मग आता कामं वगैरे राहिलेत करायचे. सकाळची चाय पाणी झालेली आहे, चाय वगैरे झाली. आता स्वयंपाक सगळे कामं वगैरे राहिले, स्वयंपाक बनवून पटकन आवरून आम्हाला निघायचं आहे. चला मग आता सुरुवात स्वयंपाकापासून करावं लागेल. बाकीचे कामं पण पाहुणे रावळे आले की काम करायला टाईमच होतो, लवकर आवरत नाही आहे. चला मग आता मी स्वयंपाक वगैरे सगळं बनवून घेते, तयारी करायची. जे जे माझ्याकडून शूट होईल ते ते मी तुमच्याबरोबर मी आज शेअरच करणार आहे आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, चपात्या बनवल्यात, थोड्या ज्वारीच्या भाकरी आहे. आता मीच राहिली आंघोळ करायची, सगळ्यांना आंघोळ केली आणि वांग्याची गावाहून आणले होते वांगे, तर मग वांगे बनवलेत. ही बघा वांग्याची भाजी झाली बनवून, अख्खं वांगं बनवले आणि चपात्या पण बनवल्यात. काही रात्रीच्या ज्वारीच्या भाकरी आहे तर तेच खाणार आता. माझं पाणी तपतंय, आंघोळ करायची राहिली. आत्ताच चपात्या, आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. आता सगळ्यांच्या आंघोळी झाल्यात, फक्त माझीच राहिली आंघोळ. आणि आता पाणी ठेवल्याच्या ठेवलेलं आहे. रात्री मी तेल लावलं होतं तर म्हणून जर केस असे जरसं काय आहे आणि म्हणलं आज धुवून काढू. संडे असलं कसं वेळ हां कामातच चालतं दिवस हळूहळू, पण पाहुणे असले की पटापट करावं लागतं. तर मी काय माझी तब्येत पण जरा बरी नाही, चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल, पण म्हटलं चला ही भरपूर दिवसाची अपडेट दिलीच नाही, चला ही अपडेट देऊया. आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता माझे आंघोळ कपडे वगैरे मुलाचं युनिफॉर्म सगळं धुवायचे राहिले. तर आता मुलाला आज संडे तर सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्यांचे युनिफॉर्म सगळं धुवावं लागणार मला, स्कूलचे युनिफॉर्म. आणि काल काही मी पाठवलं नव्हतं, काल सुट्टी घेतली होती, मग काल काही धुणंच झालं नाही. आणि मशीन इकडं लावलेली बाहेर, वॉशिंग मशीन पण लावलेली नाही आहे. घरात सगळा जिकडे तिकडे पसाराच आहे. तर मग आज उद्या दोन चार दिवस मशीन शिफ्ट होईपर्यंत हातानंच धुवावं लागणार आहे. तर मग आता स्कूल युनिफॉर्म तर धुवायचा राहिला आहे, तो धुवून घेते. आणि माझं आवरायचं आहे, माझी आंघोळ राहिली करायची आणि स्वयंपाक झाला आहे आता बनवून आणि कपडे वगैरे धुते. आता त्यांना बोलते जेवण करा, मी नंतर जेवते, अगोदर कपडे धुते. असं वाटतंय की डोळे बंद करून गपचूप पडून राहावं, कामच सांगू नये कोणी, पण आता पर्याय नाही आहे, आवरावं लागणार. असा विचार चालला आहे की बाहेर जायचा विचार त्याच्या अगोदर क्लिपमध्ये सांगितलंच आहे तुम्हाला की बाहेर जायचं आहे म्हणून, पण मग असं मन नाही होईना, थकल्यासारखं झाला आहे जीव माझा खूप. पण चला आता पाहुणे आले तर जाणंच भाग आहे, जावंच लागणार.
स्वयंपाक झालाय, आता कपडे आंघोळ राहिली माझी. लादी म्हटलं भांडे तिथून आल्याच्या नंतर घासूया, झाले तर घासणं. तर गावाकडच्या माणसाला लवकर जेवण लागतंय. आम्ही संडेला दहा वाजता उठतो, आरामशीर <clears throat> नंतर कामं करतो. पण मग पाहुणे आले की कसं पटकन आवरावं लागतंय. तर मग असं काही थकलं याच्यामुळं म्हणजे त्या रूमकडं जा, ह्या रूमकडे या, ह्यो पसारा लावा, तो सामान लावायचं राहिले, त्याच्यामुळं जीव असा थकल्यासारखा झालेला आहे. घरातली कामं केले, तिकडं गेले, तिकडं परत साफ वगैरे केलं. तिथं म्हणजे भाडोत्री येणार होता, तर मग त्याला कलर वगैरे मारून द्यायचा. मग तिथं कचरा वगैरे खराब जुने कपडे छोटे झालेले ते भरपूर तसे पडले होते. मग काल जाऊन सगळं क्लीन करून आलो आम्ही. आणि कालच काही व्हिडिओ म्हणजे काढणं होतच नाही, शक्यच नाही आहे, कामच एवढं झाले. तर आता थोडं थोडं म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि चॅनलवरती पण व्हिडिओ येत नाही आहे रोज, आता सध्याच प्रयत्न करेन मी रोज यायचा, पण बघूया. सध्याच तब्येत माझी जरा बरी नाही आहे आणि पाहुणे असले की मग होत नाही शूट, तसं तरी करते मी, जे होईन ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आज कुठं जायचं आहे फिरायला ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणलं सुरुवातीपासून सगळ्या ब्लॉगमध्ये सांगूया कुठं चाललो आहे म्हणून. आणि चला मग आता आवरते, माझी आंघोळ वगैरे राहिली आणि आंघोळ जेवण हे जेवेपर्यंत मी माझं काम कपडे वगैरे सगळं आवरून घेते, बाकीचे राहिलेले कामं करायचे तिथे. चला आता चला आता आम्ही झालेलो आहे सगळेजण रेडी बाहेर फिरायला जाण्यासाठी. सगळेजण बसलेत, आता आमची गाडी येणार आहे, तोपर्यंत दहा मिनटं म्हटलं आपण शूट करून घेऊया. मुलगी बाहेर शूज घालते. आता आम्ही निघालेलो आहे, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला बघायला भेटणारच आहे आम्ही कुठं चाललो म्हणून. चला आता आम्ही निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी आणि सगळे गेलेत खाली. आता मी दरवाजा वगैरे लावून निघालेले आहे. आता दरवाजा लावलाय, अच्छा बूट निघा लागला, बार बार बूट निघला, आता निघालेलो आहे. चला आता गाडी खाली उभी राहिली, गाडी घेऊन आलेले मिस्टर, घर वगैरे लावलं, सगळ्या खिडक्या वगैरे बंद केल्या, निघालो आता जाण्यासाठी. मंडळी आलेली आहे खाली, हे बघा आम्ही भेटलो आणि चाललो आता. चावी आहे माझ्या पर्समध्ये, चला चाललोय आता गाडी जवळ. कानं बिनं बांधले सासूबाईनं आमच्या, या सासूबाईनं रुमाल घेतलाय सोबत. आता गावाकडचे असल्यामुळे ते रुमाल घेतात सोबत, नाही का बाई? पाठीमागं पहा ना आई एकदा, हे पहा. चला समोर गाडी उभी आहे, तिकडे गाडीकडे निघालोय आम्ही. मिस्टर गाडी घेऊन उभे आहे तिथं सगळेजण. बघा सासू सासरे समोर आहे, आम्ही चाललो पाठीमागं, आता तिकडे जायचं. आता बसलो आम्ही गाडीमध्ये, पाठीमागं बसले आमचे लेकरं आणि आम्ही इथं बसलो सगळेजण. समोर बसलेले आहे सासरे बुवा आणि मिस्टर चालवतात गाडी. हे बघा आम्ही सगळेजण निघालेलो आहे बघायला. बघा आमची बाई समोर बसण्यासाठी रुसली बर का.
ही रुसली, ते भांडणं चालू झाली. अरे चला ना गपचूप, काय भांडणं करता. आलो आम्ही चैत्यभूमी दादरला. बघा पब्लिक. एक झोप घेतली जरसक, माइंड जरा फ्रेश झाला. झोपले होते मी गाडीमध्ये. हे बघा सगळी पब्लिक उभी राहिली इथं सगळेजण नाही. आणि याला आलो ना आम्ही अं, डिसेंबरला आलतो तेव्हा हे नव्हतं, अं, गर्दी होती खूप. आता पण आहे थोडीफार गर्दी, पण एवढी नाही. सहा डिसेंबरची भरपूर गर्दी असते. हे बाबू खाली उतर, वरती नको चढू. ऐकतच नाही लेकरं, नको ते वरती. हे बघा समुद्र. फोटो फोटोचं ऑप्शन पप्पाकडे आहे सगळे. मर ते दुकान पण आहे लावलेले बघा. पब्लिक पण आलेली आहे. बाबू खाली गेलाय वरती, गरम आहे ते, तू नको बसू त्याच्यावर. सम पाणी कमी झालंय आता, लय माठी माग गेले. सहा डिसेंबरला आलं तर तिकडंच ते आपल्याला पाठीमागच पाहिजे, नाही तर आपण आलो समोर निघून. असा का ऍक्शन तशी आहे का फोटोची? वा रे वा, तुला कसा काढायचा रे फोटो?
शाहरुख खान.
हो हे बघा बहिणी बहिणी उभे राहिले. आमच्या मिस्टरांची वेट करणं चालू आहे. मिस्टर आले नाही अजून. गाडी पार्किंग करायला गेलेली आहे. तर दहा मिनटं झालं इथं थांबले. सासरे बुवा पण बघतात वाट त्यांची. ते पुढं टॉयलेट आहे, चला चला आता आतमध्ये जायचंय. मिस्टर आले तर चप्पल वगैरे काढतो आमची इथं. चला आता चाललो दर्शन करण्यासाठी आतमध्ये. चैत्यभूमी बघू शकता, चैत्यभूमीला आलेलो आहे आम्ही. फुलं वगैरे हार सगळं आहे. चला आता आतमध्ये जायचंय चैत्यभूमीच्या. कितीला आहे? घ्यायचं नाही का? तसंच जायचंय का आतमध्ये?
काय किती रुपये यायचे?
चैत्यभूमी. चला आता आतमध्ये काही अलाउड जर नाहीये, आतमध्ये जातो दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये एंटर करतोय. दर्शन वगैरे घेतलं, पण आतमध्ये मोबाईल बंद करायचं सांगितलं, त्याच्यामुळे शूट नाही झालं. थोडं समजून घ्या. हे बघा, आणि ह्यांना बघायचं होतं, फर्स्ट टाइमच आल्या होत्या.
बघा संस्कार. <laughs> भरपूर गर्दी आहे तशा. हा भरपूर आहे, येतातच, संडे आहे ना त्याच्यामुळं. हा चांगली होती हे, भरपूर आहे घ्यायला घ्यायला. हा फोटो चांगले. चला आपण समोरच्या दुकानात विचार. हा हे हे बघ, ह्यो बघा, ह्यो असा फोटो, ह्यो पाठीमागचा नाही का, ह्यो असा पाहिजे होता मोठा एक. ह्यो वाला नाहीये, फक्त स्पेशल रमाबाईचा फोटो पाहिजे होता मोठा, ते तसा लावलेला ह्यो वाला ब्लॅक मधून आहे, आम्हाला कलर मधून पाहिजे. ते बघ दोन आहे तिथं पण. मग रमाबाईचा अडीचशे वाला आहे, दावा एकदा कलर वाला.
अडीचशे अडीचशेला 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 ते घ्या.
काही कमी नाही होणार का?
सांग सांगा मी मी सांगतो.
ठेवा इथं इथं ठेवा.
आम्हाला तो फोटो पाहिजे रमाबाईचा.
रमाईचा अडीचशे रुपये.
हा
घे पहिले त्यांना अडीचशे टाक. आडा त्यांना पॅक करणार.
छान आहे, हात नको लावू कशाला खराब करायला.
हा, कोणता द्यायचा ताई?
तो कलरवाला,
कलर घ्या, ब्लॅक अँड व्हाईट घ्या, अडीचशे रुपये.
कलरवाला
भाव नाही करत ताई. हा हा
हो हो पॅक करून
आणि द्या, कलरवालाच पाहिजे.
कोणतं पाहिजे? कलर पाहिजे, ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे? इकडे त्या मूर्ती मी पॅक करतो, तू फ्रेम पॅक कर.
आमच्या घरी रमाबाईचा फोटो आहे तिकडच्या घरात, आम्ही फोटोच नाही आणेल. रमाबाईचा आणि बाबासाहेबाचा आहे जॉईंट, तो घरी द्यायचा आहे. हा तो नाही कलरवाला चांगला आहे तो रमाबाईचा फोटो.
हो हो. कुठला कलरवाला द्यायचा ना?
कोणचा? ती जोडी ना लग्न झालेलं, पण त्याला सिंगलवाला पाहिजे ना.
मम्मी, हे विचार ना.
सिंग तुम हा तोच पाहिजे कलरवाला.
कुठला हात पाहिजे ना बघा. हा या अडीचशेला आहे ना? नाही देऊ पॅकिंग करून. हो
मी म्हणले होते ते नको बोलले. बघा नाही किती छान आहे, पाणी पडतंय, कलर शो पीस ठेवायसाठी हे भारी वाटतंय.
हे बघ, लय छान एक घेऊन आलो
हम्म जाऊ दे, आपण ठेवायला जागा नाही ना बाई, घेऊन काय करते
आहे ना आपल्या घरी ठेवू ना. तू हे बघ मम्मी, हे बघ, हे किती छोटे आहे, हे किती मोठे आहे.
मग. त्याने टाकलेलं आहे, आपण काढून घ्यायचं. हम्म
हे हेवाला घेऊन दे, दोनशे रुपयाचेच आहे. हा मम्मी,
लाईनवर चालतंय आई, तसं थोडीच चालतंय.
हा मम्मी,
आणि हे कितीला आहे किचन हे वाला?
ते पन्नासला.
बघ राखडीवाले हे कसं आहे. ते
इकडं समुद्राकडे आलो आणि हे आमच्या आईला चालणं होत नाही पायानं, चाललो आम्ही हळूहळू. आमच्या सोबतचे गेले समोर. हे बघा खेळणे. कधी आल्या होत्या? दर्शन नव्हतं घेतलं का?
अजून मग असं साडे शिंदर आलतो आम्ही.
साडे शंभरला लय गर्दी राहती.
पाणी येते ना त्याच्यावर लगेच झालं.
हा काही तर खेळणे बिळणे घोडे बिडे राहतात. पब्लिक भरपूर आहे आज संडे असल्यामुळे.
हा.
चला वीस रुपये वीस. ए बस झालं चाल.
बघा छान आहे. आपले लेकरं लगे पुढं गेले. बापरे पाणी काय घाण, आत किती समोर आहे पुढं. छान आहे इकडे. हे गुट्टे भरी महाग आहे, पैसे जास्त म्हणा लागले. वावरात गेल्यावर तसेच देतात आमच्या. बाई भेवाटा लागलं काय? हे प्रतीक फोटो तिच्या सोबत ती एकटीला बसवलंय का तिला? अरे बाई बसलो आला. बाहेर आल्यावर काही खाणार नाही तर गोटच घेईल नाही का बाई? एक खाली प्लेट घ्या, याच्यातलं एक कमी करायला. ते तुला पापडी दिली आईनं. केलं ना, आता निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. आता टाइम झालाय, रस्त्यानं ट्रॅफिक पण असते, त्याच्यामुळे पटकन निघालो आम्ही. कसं आहे रे, मला एक पाव दे खाऊ.
पन्नास रुपये दे.
थांब ना, देतोय ना. बीस बीस चाळीस हो गए. आम्ही निघालो जाण्यासाठी. चिंच घेतली, काय आंबा खूप छान आहे, खट्टा मिठा खायला. चाललो आता खटकात घरी जाण्यासाठी. टाइम पण भरपूर झालेला आहे. मुलींना शेंगा घेतल्यात आणि आम्ही हे घेतलं. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये या रेसिपीमध्ये. बाय.